धुळ्याच्या कायदा सुव्यवस्थेची लक्तरे विधानसभेत, अवैध धंदे बंद होतील का? उबाठा शिवसेनेचा सवाल. उदयपूर फाईल्स हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित करा, श्रीरामनवमी उत्सव समितीसह हिंदुत्ववादींची मागणी. धुळ्यातील पारोळा रोडची खड्ड्यांमुळे प्रचंड दुरावस्था, शिवसेना उबाठाने भजने आंदोलनातून वेधलं लक्ष. आणि शिंदखेडा येथील निकृष्ट दर्जाच्या कामांची चौकशीबाबत वंचित बहुजन आघाडीचं प्रशासनाला निवेदन. धुळे शहरासह जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेची लक्तरे विधानसभेत सत्ताधारी आमदारांनी मांडली. धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल आणि साक्रीच्या आमदार मंजुळा गावित यांनी धुळ्यातील कायदा सुव्यवस्था व अवैध धंदे याबाबत तारांकित प्रश्न उपस्थित केले. आता तरी जिल्ह्यातील कायदा व्यवस्था सुधारेल का, अवैध धंदे बंद होतील का, असा सवाल शिवसेना उबाठाने विचारला आहे. police प्रशासनाने कायमस्वरूपी कायदेशीर उपाययोजना केली नाही तर police प्रशासनाविरोधात जनआंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देत उबाठा सेनेनं दिनांक 15 जुलै रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने केली. सेनेने प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलं आहे की, धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल यांनी धुळे शहरातील कायदा सुव्यवस्थेबाबत तारांकित प्रश्न विधिमंडळात विचारला. धुळ्यात धार्मिक तेढ निर्माण होईल असं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न समाजकंटकांकडून केला जात आहे. त्यांनी अशा घटनांचा पाढाच वाचला. तर साक्रीच्या आमदार सौ मंजुळा गावित यांनी देखील तारांकित प्रश्नांच्या आधारे अवैध धंद्यांबाबत आवाज उठविला. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मागील 6 महिन्यात व वर्षभरापासून जातीय व धार्मिक तेढ निर्माण होणाऱ्या घटना व दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण होत आहे. या घटनांची तीव्रता पाहता संबंधित प्रशासन का कायमस्वरूपी उपाययोजना करण्यास टाळाटाळ करीत आहे? धुळे शहरातील police प्रशासनाने मनपा क्षेत्रातील सर्व police स्टेशन यांना त्वरित आदेश देऊन 10 वाजेनंतर सर्व समसमान सर्व प्रकारचे व्यवसाय तात्काळ बंद करण्याचे आदेश प्रशासनाला द्यावे व धुळे मनपा, जिल्हा प्रशासन व police प्रशासनाच्या माध्यमातून वादग्रस्त ठरणारे स्पॉट व गुन्हेगारांवर त्वरित कारवाई करून अतिक्रमण मोकळे करावे. तसेच धुळे शहरात चालणारे अवैध सट्टा, मटका, जुगार अड्डे, गुटखा, नकली दारू, अंमली पदार्थांची विक्री, महाविद्यालयीन परिसरात चालणारे कॅफे बार या सर्व अवैध धंद्यांवर त्वरित कार्यवाही करणे गरजेचं आहे.
शहरात पोलिसांचे व दारूबंदी खात्याने उघड्यावर सोडागाडीवर दारू पिण्यास परवानगी दिली आहे का, हेही जाहीर करावं. शहराची कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम समाजकंटक करीत आहेत. समाजकंटकांवर कोणत्याही प्रकारचा कायद्याचा धाक police प्रशासनाचा राहिलेला नाही. विशिष्ट प्रकारच्या राजकीय संरक्षणप्राप्त गुन्हेगारांवर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. सर्वसामान्य नागरिकांना मात्र कठोर कारवाईला सामोरं जावं लागतं. यामुळे शहरात जातीय दंगलीसदृश परिस्थिती निर्माण करून दहशतीखाली ठेवण्याचा प्रयत्न सातत्यानं सुरू आहे. गुन्हेगारांचा वापर करून राजकीय पोळी भाजण्याचा डाव दिसतोय. शहरातील वादाला जातीय धार्मिक रंग देऊन शहराला दहशतीखाली ठेवण्याचं काम dhule शहरातील अधिकाऱ्यांच्या सहकार्याने काही राजकीय मंडळी करीत आहेत. dhule शहराला कायम दंगलसदृश परिस्थितीच्या दहशतीखाली ठेवणाऱ्या या गुन्हेगारांवर जिल्हा प्रशासन कारवाई करणार का, असा प्रश्न आता जनता उपस्थित करीत आहे. या सर्व प्रश्नांवर police प्रशासनाने कायमस्वरूपी कायदेशीर उपाययोजना लवकरात लवकर कराव्या. त्यासाठी आपण देखील जातीने लक्ष देऊन हे सर्व प्रकार थांबवावेत, अन्यथा police प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, प्रथम महापौर भगवान करंकाळ, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, निंबा मराठे, संगीता जोशी, जयश्री वानखेडे, ज्योती चौधरी, मनोज जाधव, अण्णा फुलपगारे, विवेक सूर्यवंशी, संदीप चौधरी, पंकज भारसकर, कपिल लिंगायत, मनोज बंब, पिनू सूर्यवंशी, सागर निकम, विष्णू जावडेकर, अनिल शिरसाट, युवराज मराठे, हर्षल वाणी, तेजस सपकाळ यांनी दिला आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून, शिवसेनेच्या पक्षाकडून आम्ही सर्व धुळ्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आज इथे कलेक्टर मॅडमांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपण बघत आहोत, पत्रकार बांधवांनी पण आणि अनेक नागरिकांनी, सामान्य नागरिकांनी ठिकठिकाणी त्यांचे हाल होत आहेत हे दाखवलेलं आहे की अवैध धंदे इथे धुळ्या शहरात रागरोसपणे चालू आहेत. कुठे मटका, कुठे दारूचे धंदे, कुठे सट्टापेट्या अशा अनेक प्रकारच्या चालू आहेत. पण प्रशासन पण आणि BJPतले आमदार पण त्याच्यावर मात्र काही कारवाई करत नाहीत. त्यांनी जरी दाखवलं असेल मागे की आम्ही कारवाई केली, ते केली, पण मी काल एका ठिकाणी जात असताना, गिंदोड्या डॉक्टर साहेबांकडे जात असताना मला एका माझ्या ड्रायव्हरने सांगितलं की ताई, इथे कुलूप लावून मध्ये धंदे जैसे ते चालू आहेत, म्हणजे ते कोणत्याही प्रकारे बंद झालेले नाहीत, फक्त बाहेरून कुलूप दाखवण्यात येतं आणि आतून मात्र धंदे रागरोसपणे चालू आहेत. मग नेमकं हे प्रशासन करतं तरी काय आहे? यांच्या नाकावर टिचून हे चालत जर असेल तर प्रशासनाने, आत्ता आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की तुम्ही जाऊन बघा, सामान्य नागरिकांमध्ये जा आणि त्यांना विचारा की ह्या तुमच्या एरियात हे धंदे चालू आहेत की नाही, ते तुम्हाला खरं ते सांगतील. म्हणून त्यांच्याने बंद झाले नाहीत, म्हणून आम्ही आज कलेक्टर मॅडमांना तरी विनंती करायला आलेलो आहोत की आम्ही या dhule शहरातले नागरिक म्हणून आज निवेदन देत आहोत की माझे dhule शहर वाचवा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. धर्मांध शक्तींनी केलेल्या गैरकृत्यांची वस्तुस्थिती समाजापुढे येण्यासाठी उदयपूर फाईल्स हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित करण्यात यावा, अशी मागणी करीत श्रीराम नवमी उत्सव समितीतर्फे सकल हिंदुत्ववादींनी dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात दिनांक 15 जुलै रोजी जोरदार निदर्शने केली. तसेच प्रशासनाला मागणीचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की उदयपूर फाईल्स हा चित्रपट प्रसारित करू नये म्हणून काही विशिष्ट धर्मांध शक्तींकडून प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. या चित्रपटावरून कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो. चित्रपट प्रदर्शित झाला तर dhule येथे दंगल होण्याची दाट शक्यता आहे, असा इशारा त्यांच्या निवेदनातून देण्यात आला होता. त्याचा आम्ही सर्व सकल हिंदू समाज जाहीर निषेध करीत असून यात विशिष्ट धर्मांध शक्तींचा धुळ्यात दंगल घडवून आणण्याचा पूर्वनियोजित कट कारस्थान तर नाही ना? दंगल घडविण्याचं कृत्य धर्मांध शक्तींकडून सुरू तर नाही ना? यासाठी police प्रशासनाने सतर्क राहून मुस्लिम भागात कोम्बिंग ऑपरेशन राबविण्याची मागणी सकल हिंदुत्ववादींनी या निवेदनाद्वारे केली आहे. तसेच उदयपूर फाईल्स हा चित्रपट राजस्थानमधील कन्हैयालाल नावाच्या एका हिंदू टेलर व्यावसायिकाच्या हत्याकांडाच्या सत्य घटनाक्रमावर आधारित आहे. ही वस्तुस्थिती संपूर्ण समाजासमोर आली पाहिजे म्हणून उदयपूर फाईल्स हा चित्रपट सर्वत्र प्रसारित करण्यात यावा. त्यासाठी चित्रपटगृहांना संरक्षण देण्यास आम्ही तयार आहोत, असं देखील निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. निवेदनावर योगेश भोकरे, प्रशांत जुवेकर, ॲडव्होकेट अमित दुसाने, दिनेश वाघ, किशोर हिरालालजी, महेश माळी, गुलाब माळी, हेमंत कचवे, संदीप चौधरी, बजरंग बर्वे आदींच्या सह्या आहेत.
उदयपूर येथील एक साधं टेलर काम करणाऱ्या कन्हैयालाल इस्माचा लाईव्ह पद्धतीने मर्डर करून तो लाईव्ह मर्डर करत असताना मोदींनाही जीवे मारण्याची धमकी दिलेले काही धर्मांध शक्तींच्या विरोधात उदयपूर फाईल्स हा सत्य घटनेवर आधारित चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. या चित्रपटाला मुस्लिम संघटनेंनी विरोध करून दिल्ली हायकोर्टामध्ये त्याला स्टे घेतला. त्याला स्टे घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टाने तो चित्रपट प्रदर्शित करण्याबाबतच्या सूचना सेन्सॉर बोर्डमधील काही विषय कट करून ते प्रदर्शित करण्याची परवानगी दिलेली आहे. पण काही मुस्लिम संघटना गेल्या अनेक दिवसापासून हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये म्हणून प्रयत्न करत आहात. या घटनेचा आम्ही सर्व श्रीराम उत्सव समिती आणि सकल हिंदू सर्व समाज निषेध करत आहोत. शेवटी चित्रपट हे समाजाच्या आधारावर सत्य घटना प्रदर्शित करणाऱ्या परिस्थितीवर आधारित आहे आणि हा चित्रपट प्रदर्शित होऊन समाजापुढे वस्तुस्थिती यावी ही आमची मागणी आहे. हा चित्रपट कोणी बंद पाडेल तर त्यास आम्ही सर्व सकल हिंदुत्व आणि श्रीराम संघटना
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील मुख्य पारोळा रोडची अत्यंत दुरावस्था झाली आहे. त्यामुळे सतत अपघाताच्या घटना घडत असल्यानं दिनांक 15 जुलै रोजी शिवसेना चंद्रशेखर आझाद नगर विभागातर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकात भजन कीर्तन आंदोलन करीत समस्येकडे लक्ष वेधण्यात आलं. याप्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभाग व महापालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत रस्ता तातडीनं दुरुस्त करावा, अन्यथा नागरिकांसह रास्ता रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. पारोळा रोड हा कॉटन मार्केट व शहराच्या मध्यवर्ती बाजारपेठेला जोडणारा प्रमुख मार्ग आहे. शाळकरी विद्यार्थी, आझादनगरसह परिसरातील नागरिकांच्या मोठ्या वर्दळीचा हा मार्ग असून सध्या खड्ड्यांमुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. वारंवार अपघात, वाहनांचे नुकसान आणि नागरिकांचे हाल होत आहेत. त्यामुळे संतप्त शिवसैनिकांनी भर चौकात भजन आंदोलन सुरू केलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवूनही त्यांनी आंदोलनस्थळी भेट देण्यास टाळल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. हा रस्ता तातडीने दुरुस्त न झाल्यास नागरिकांना सोबत घेऊन रास्ता रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आला. आंदोलनात शिवसेनेचे मिलिंद मुंदडा, मनोज बंब, पंकज भास्कर, संदीप चौधरी, ज्योती चौधरी, सागर निकम, मनोज शिंदे, हर्षल वाणी, गौरव पाटील, पवन कुलकर्णी, भटू पाटील, प्रेम सोनार, तुषार चौधरी, भैया चौधरी आदी पदाधिकारी सहभागी झाले होते.
मित्रांनो आणि धुळेकर नागरिकांनो, आज चंद्रशेखर आझाद नगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पारोळा रोड येथील प्रचंड पडलेल्या अशा खड्ड्यांच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विनंती आहे की मागच्या वर्षी सुद्धा गणपतीच्या एक महिना आधी आम्ही आंदोलन केलं होतं, त्यांनी छुटूक मुटूक मुरुम टाकलं होतं, पण आता या रस्त्यावर आहे ना वराडे अंडे विक्रीपासून तर ठेक पारोळा रोड चौफुलीपर्यंत प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही सकाळपासून कॉल करत आहोत, तरी ते इथं यायला तयार नाही. इथं रोज ऍक्सिडेंट होऊ राहिले. इकडनं शाळा आहेत, रुग्णालय आहेत, हॉस्पिटल आहेत, दवाखाने आहेत, अनेक लहान मुलं जातात, गर्भवती महिला जातात, त्या मार्केट आहे, रोज कोणाचं कंबरडं मोडतं, कोणाचा हात मोडू राहिले, कोणाचे पाठ मोडू राहिले. हे भ्रष्ट सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी फक्त टक्केवारी खाऊ राहिले, ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांना जर इथं दुर्घटना घडली तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आमचा फोन उचलत नाहीये. येत्या स्वरूपात इथं जर काही झालं तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल आणि सर्वोच्च मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात नाही तर येत्या काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर प्रचंड स्वरूपाचा मोर्चा काढण्यात येईल अशी शिवसेना चंद्रशेखर विभागाच्या वतीने आम्ही मागणी करतो.
आज आम्ही पारोळा रोड पवनपुत्र चौक ते पारोळा चौफुलीपर्यंत झालेल्या रस्त्याची दयनीय अवस्था, वारंवार निवेदन देऊनही या रस्त्याचं काम होत नाहीये. इथे या रस्त्याची पूर्ण चाळण झालेली आहे. असं वाटतं की चंद्रावर फिरतोय आपण. इथे दुर्घटना होत आहे, अपघात होत आहेत. इथे शाळा आहेत, कॉलेज आहेत, हॉस्पिटल्स आहेत, तरी सुद्धा प्रशासन याच्याकडे लक्ष घालत नाही. आज प्रशासनाला आम्ही इशारा देतो, जर येत्या 8 दिवसात जर यांनी या रस्त्याचं काम केलं नाही तर पुढचं आंदोलन हे शिवसेना स्टाईलने होईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शिंदखेडा येथे निकृष्ट दर्जाची कामे झाली आहेत. या कामांची चौकशी करावी तसेच दलित वस्ती निधीचीही चौकशी करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात आवारात निदर्शने करण्यात आली. निवेदनात म्हटलं आहे की शिंदखेडा येथील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर, कुंभारटेक व इतर ठिकाणी निकृष्ट दर्जाची कामे झाली आहेत. रस्त्यावर पेवर ब्लॉक लावून कामे केली, परंतु कामे होताच पेवर ब्लॉक निघण्यास सुरुवात झाली. झालेल्या कामाच्या ठिकाणी गटारींवर जाळी बसविण्यात आली नाही, तेही काम निकृष्ट दर्जाचं झालं आहे. वारंवार निवेदने देऊन सुद्धा अधिकारी दखल घेत नाहीत. चौकशीला आले तर कारवाई करत नाहीत, फक्त आश्वासने देऊन जातात. भ्रष्ट ठेकेदारांवर कोणतीही कारवाई केली जात नाही. त्यामुळे शिंदखेडा येथील कामांची चौकशी करण्यात यावी तसेच दलित वस्ती निधीचीही चौकशी करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावर प्रशासनाने पावले उचलली नाहीत तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देताना वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे, प्रशांत नरभवर, रोहित पाटोळे, यशवंत पाटोळे, नितीन झालटे उपस्थित होते.
आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे. गेल्या अनेक वर्षापासून शिंदखेडा शहरामध्ये 21 कोटी पाणी योजना आणि वाढीव रक्कममध्ये 23 कोटीचं काम चालू आहे, पण झालेलं काम हे संपूर्ण झालं असून तरीही लोकांना पिण्यासाठी पाणी येत नाही आहे. का बघितलं गेलं तर 21 कोटी जी पाणीची योजना आहे ती बिनकामी झालेली आहे. लोकांना 21 कोटी पाणी योजनेअंतर्गत लोकांना पाणी येत नाही आहे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा त्या कामाकडे लक्ष दिलेलं नाही आहे. जर आमदार जयकुमार रावल साहेबांनी जर लक्ष घातलं तर इथे जेवढेही अधिकारी असतील, जेवढेही भ्रष्टाचारी नेते असतील, ते गालगोटपणे एका ताटलीत येतील आणि त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल होतील. परंतु तिथे गुन्हे दाखल न होता, फौजदारी चौकशा न होता हे नुसते म्हणजे बघितलं गेलं तर बिनकामी कामं या शहरामध्ये होत आहेत. तरी आमचं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विनंती आहे आणि मागणी आहे, जर का या 21 कोटी आणि 23 कोटी पाणी योजनेच्या अंतर्गत जर का या कोणी भ्रष्ट अधिकारी असतील त्यांच्या विरोधात जर तुम्ही गुन्हे दाखल नाही केले तर याच्या पुढील जे आंदोलन असेल तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करू व मोठमोठे आंदोलनाला प्रशासनाला व शासनाला भाग जावं लागेल. या निवेदनाच्या माध्यमातून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.